तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता कमळीनेच अन्नपूर्णा मॅडमला आयडिया सुचवली होती की म्हणजे मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम किंवा रक्तदान शिबिर याची आयडिया कमळीनेच अन्नपूर्णा मॅडमला दिली होती. अन्नपूर्णा मॅडमला मात्र कमळीची ती आयडिया खूप आवडली होती. त्या म्हणू लागल्या, आतापर्यंत या कॉलेजवरनं अशा गोष्टी कधी झाल्याच नाही आणि त्यांनी कमळीला परवानगीही दिलेली असते. आणि मग कुठं कामिनीच्या तिथं लक्षात येतं की चला या मुलीला ना आता संपवायचा हा एक लास्टचा चान्स उरला आहे. आता काही दिवसानंतर ते रक्तदान शिबिर होणार होतं, पण मात्र आता त्या कामिनीने त्या प्रिन्सिपल सरांना सांगून ठेवलेलं असतं की मी जसं करायचं, मी जसं सांगेल ना तसंच करायचं. त्याच्यामुळे त्यांना कामिनीच्या धमकीखाली ते सगळं काही करावं लागतं. तर आता कमळीने कालच अर्ज दिलेला असतो, तर त्यामुळे लगेचच कमळीला असं माहिती होतं की रक्तदान शिबिर आपल्याला आजच करायचं आहे. तर त्यावेळी कमळी मात्र ऋषीकडे जाते. आता कमळी टेन्शनमध्ये असल्यामुळे ऋषी तिला विचारू लागतो, कमळी काय झालंय, तू खूप टेन्शनमध्ये दिसते, काही प्रॉब्लेम झालाय का, तू मला सांगू शकतेस. आता ऋषी कमळी निंगी सगळे कॉलेजला आलेले असतात. त्यावेळी कमळी सांगू लागते, ऋषी सर काय झालं माहिती आहे का, मी रक्तदान शिबिराचं ना ते सांगितलं होतं ना, सरांनी सांगितलं आहे की उद्याच ते रक्तदान शिबिर आपल्याला करायचं आहे. त्यावेळी ऋषी म्हणू लागतो की कमळी तू हे काय बोलती, कारण की तू आजच अर्ज दिला आहे आणि लगे असं कसं अचानकच उद्याच ते रक्तदान शिबिर करायचं आहे. कमळी ही मात्र विचारात पडते. ऋषीलाही कळत नसतं या सरांचं ना नेमकं काय चालू राहतं आणि काय नाही. कमळीला तर कळतच नसतं आता उद्याची उद्याच रक्तदान शिबिर कसं करायचं आणि कसं नाही. तिला तर याची फक्त आयडिया होती, आता सगळ्या गोष्टी हँडल करायला थोडा वेळ लागतोच ना. तर दुसरीकडे राजन आणि अन्नपूर्णा रूममध्ये बसलेले असता. अन्नपूर्णाने कामिनी आणि अनिकाला बोलवलेलं असतं. तर त्यावेळी रागिनी, अनिका, कामिनी मात्र त्यांच्याकडे जात असता. तर त्यावेळी रागिनी विचारू लागते, तुम्ही आईंना आणि अनिकाला कशासाठी बोलवलं आहे? तर त्यावेळी अन्नपूर्णा तर शांत बसते, पण राजन सांगू लागतो, सांगू का मी कशासाठी बोलवलं आहे, की तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळालेली आहे हे सांगायसाठी आम्ही तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. आता त्यावेळी अनिका आणि कामिनीला काही कळत नसतं, रागिनीला तर मात्र याच्यातलं जास्त काही कळतच नाही. तर त्यावेळी ते विचारू लागतं, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय स्पष्टपणे सांगा. त्यावेळी अनिका चिडूनच म्हणते, डॅड आम्हाला असं समजेल तसं तू सांगू शकतोस का? तर त्यावेळी आता लगेचच राजन सांगू लागतो की हो तुम्हाला मला सांगायचंच आहे, खरं तुमच्यासाठी ना ती आनंदाचीच बातमी आहे की आतापर्यंत तू आणि तुझ्या आजीने नयनतारा मॅडमसोबत जे ज्या मीटिंग, ज्या ज्या कंपनीमध्ये ज्याच्या ज्याच्यामध्ये कामं केले आहे ना, त्यांनी तुमच्या दोघींना ना त्याच्यामधून काढून टाकायचा निर्णय घेतला आहे.
तर अनिकाला तर खूप धक्का बसतो. अनिका म्हणू लागते, डॅड तू हे काय बोलतोय, त्या असं करू शकत नाही. तर राजन हसू लागतो. राजन म्हणू लागतो, अरे असं कसं, त्यांना पण माहिती झालंय तुम्ही कशा आहात म्हणून, तुमच्या कर्माची फळं ना आता तुम्हाला भेटलेली आहे. कामिनी तर तिथं शांतच बसते. कामिनीला फक्त त्या कमळीचा बदला घ्यायचा असतो, कारण की हा सगळा प्रकार ना तिच्यामुळेच झालेला असतो. रागिनी तर काहीच बोलत नाही, शांत बसते. आता त्यावेळी राजन म्हणू लागतो, आता एवढं सगळं झालं ना तर तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळाल्यासारखीच आहेत. तर त्यावेळी अन्नपूर्णा तर काहीच बोलत नाही, पण अनिका मात्र खूप चिडते. तिला कळत नसतं या नयनतारा मॅडमचं नेमकं करायचं काय. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.